धाराशिव शहरातील माणिक चौकातील पेट्रोल पंपावर पेट्रोल साठा करण्यासाठी एका युवकाने चक्क आणली घागर. हिट अँड रन कायद्याच्या विरोधात देशभरात ट्रक, टँकर चालकांनी संप पुकारला. त्यामुळे इंधन वाहतूक करणारे वाहनचालकसुद्धा या संपात सहभागी झाले. त्यांनी 3 दिवस संपाची घोषणा केली होती. इंधन वाहतूक बंद झाल्याने देशभरात एकच गोंधळ उडाला. पेट्रोल डिझेल तुटवडा भासेल असा अंदाज बांधत अनेक जण दुचाकी, चारचाकी घेऊन टाकी फुल करण्यासाठी पेट्रोल पंपावर आले. काहींनी टाकी तर फुल केलीच, शिवाय प्लास्टिक बाटली, कॅन मिळेल त्यात साठा केला. मात्र धाराशिव शहरातील माणिक चौकातील पेट्रोल पंपावर एका युवकाने पेट्रोल साठा करण्यासाठी घागर घेऊन आला. पाणी साठा करण्यासाठी वापरली जाणारी घागर मोकळी करून त्याने पेट्रोल साठा केला. एका हातात पैसे तर दुसऱ्या हातात घागर असा पंपावरील व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. कोण कधी कोणती शक्कल लावेल त्याचा अंदाज कदापि करता येणार नाही.